गुरु म्हणजे ज्ञान, गुरु म्हणजे सुख समृद्धी. गुरु हा विवाहाचा कारक सुद्धा आहे, गुरु हा संतानाचा कारक सुद्धा आहे. ज्या ज्या लोकांना विवाहामध्ये अडथळे होतात येत आहेत, ज्यांचा विवाहच होत नाही आहे, त्यांचं गुरुबळ खूप कमी असतं.
त्याच गुरुचं रत्न म्हटलं तर पुखराज, ज्याला की इंग्लिशमध्ये yellowsapphire म्हणतात. काही जण पुष्कराज म्हणतात, काही जण पुखराज म्हणतात, काही जण yellowsapphire म्हणतात. तो रत्न प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये इफेक्ट देऊ शकतो. ज्ञान, जसं की गुरुजी सांगितलं की ज्ञानाबद्दल झालं, कारण का गुरुचं कामच आहे की दुसऱ्यांना मार्गदर्शन देणं. तर त्याच माध्यमातून तुम्ही मार्गदर्शन लोकांना देता किंवा इव्हन स्वतःच्या जीवनातलं तुम्ही मार्ग दाखवताय.
त्यामध्ये उदाहरण जर पाहायला झालं तर आज ज्ञानामध्ये सगळ्यात जास्त मोठं नाव म्हणजे A P J Abdul Kalam यांचं आहे. तर अजय देवगण ज्यांचं एक काळ होता दोन हजार आठच्या दरम्यान, दोन हजार आठ दहाच्या दरम्यानमध्ये त्यांचा एक टाईम पिरियड होता की सगळे मूवीज त्यांचे थोडेसे फ्लॉप वगैरे चालू होते. जसं त्यांनी पुखराज रत्न धारण केलं आहे, सिंगमपासून जो त्यांचा फेम आहे आजपर्यंत आपण पाहत आहोत.